नमस्कार. इकडे रायाने अर्जुनला उचलून सायलीच्या घरी आणलेलं असतं, त्यामुळे इकडे सर्वजण अर्जुन कुठे गेला याची शोधाशोध करत असतात. तेव्हा प्रिया म्हणते, मला अर्जुन हवाय म्हणजे हवाय, अर्जुन कुठे गेला, अर्जुन कुठे दिसत नाही म्हणून प्रिया पॅनिक होते आणि ती पूर्ण घर डोक्यावर घेते. ती प्रत्येकाला नको नको ते बोलत असते.
ते.
सर्वजण तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. तिला असं वाटत असतं की सायलीने अर्जुनला नेऊन त्याच्याशी लग्न केलं की काय, त्यामुळे प्रियाने सर्व घर डोक्यावर घेतलेलं असतं. ती पूर्ण धिंगाणाच घालत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी काय तुझं हे वागणं, आम्हाला सुद्धा धक्काच बसला आहे. अर्जुन गायब आहे याचा धक्का आम्हाला देखील बसला आहे, पण तुझ्या वागण्याला काही अर्थच नाही, तू असं कसं वागू शकतेस? तेव्हा लगेच ते पूर्णाआजी तुम्ही तर शांतच बसा, तुम्हाला काय कळणार आहे हो, अर्जुन गेला आहे कुठे हे मला कळत नाही, माझं अर्जुनशी लग्न झालंच पाहिजे, तुम्हाला काही कळत नाहीये, तुम्ही गप्पा बसा, घरात बसून दुसरं तुम्ही करता काय, ह्याला बोल नाही तर त्याला बोल, नुसतं तोंडाचा पट्टा चालवत असता, जरा शांत बसा, आधीच माझं डोकं ठिकाणावर नाहीये, अर्जुन कुठे गेला याचा मी विचार करते, नक्कीच त्या सायलीकडे गेला असेल असं मला वाटतं.
प्रिया ह्याला ते.
आता प्रियाने पूर्णाआजीचा अपमान केल्यामुळे, पूर्णाआजीवर ओरडून बोलल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रतापला राग येतो. प्रताप प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईचा अपमान करण्याची? अगं अर्जुन कुठे सापडत नाहीये त्याचं आम्हाला सुद्धा टेन्शन आलं आहे, म्हणून आम्ही असं नाही वागत, तारतम्य सोडून आम्ही वागत नाही. कल्पना म्हणते, हो तन्वी खूप तू चुकतेस, तुझी अरेरावी आम्ही ही सहन करणार नाही. रविराज म्हणतो, अगं तन्वी तुझ्या पुढे का मी डोकं फोडू आता, तू असं का वागतेस, असं का करतेस, अर्जुन येईल, इथेच कुठेतरी गेला असेल त्याच्या मित्राकडे वगैरे, त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून तो गेला असेल, तू एवढी पॅनिक का होतेस? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही तुम्ही काही करा पण आत्ताच्या आत्ता अर्जुनला शोधून आणा, माझ्यासमोर हजर करा. आता प्रिया ही खूपच अति करत असते. तेव्हा अस्मिता म्हणते, तन्वी तुझं हे अति होतंय हा, आता तुझ्या या वागण्यालाच अर्जुन सोडून कंटाळून निघून गेला असेल. आता मात्र अस्मिता असं बोलताच प्रियाला खूपच राग येतो. प्रिया अस्मितावर हात उचलते. कल्पना तोच हात तिचा मुरगळून टाकते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? अगं तुझ्या या वागण्याला खरंच कंटाळून गेला नसेल ना, याचा आता आम्ही विचार करतोय. तुझं काय हे वागणं, तुझं वागणं बघून नको नको ते प्रश्न पडतात आता माझ्या मनात. खरंच आम्ही चूक तर करत नाही आहोत ना तुझं अर्जुनशी लग्न लावून? तेव्हा रविराजला धक्का बसतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ही तन्वी मी कधी बघितलीच नव्हती, तन्वी तर मला साधी सोज्वळ वाटायची, पण हिचं हे रूप बघून आता मला देखील कल्पना शंका येते, त्यामुळे मला असं वाटतंय आपण पुनर्विचार करायला हवा. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, कसला पुनर्विचार करताय, आता ठरलंय ना माझं आणि अर्जुनचंच लग्न होणार आहे, ठरलंय तर मग आमच्या दोघांचंच लग्न होणार. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं लग्न होणार आहे ना, मग अशी का वागतेस, तुझा नवरा बाहेर गेला आहे, होणारा नवरा आहे तुझा, तो येईल परत.
असा जातो तो कधी कधी, म्हणून आम्ही काही एवढं घर डोक्यावर घेत नाही. नाही नाही प्रिया म्हणते, असा कसा अचानक तो गायब झाला, कुणाला पण सांगून नाही गेला, फोन पण तो आता उचलत नाही आहे, त्याचा फोन मगाशी लागत नव्हता, नक्की काय प्रॉब्लेम झालाय ते कळायला नको का? आता मात्र तिच्या पुढे सगळीच जण हात जोडतात. आता तिने हद्दच पार केलेली असते, नक्की काय करायचं ह्या मुलीपुढे. पूर्णा आजी आणि कल्पना तर मोठ्या टेन्शनमध्ये असतात, त्या डोक्यालाच हात लावतात की ही अशी इतकी तापट स्वभावाची मुलगी आपण आपल्या घरात घेऊन येतोय, आपलं चुकतंय का कुठे, असा त्या विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.